सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस, रंग आहे पांढरा. तर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांचा खूप आनंदाचा आणि सुखसमाधानाचा जावो हीच आई जगज्जननी चरणी प्रार्थना. तर बघूया आपण आज काय काय सेवा करू शकतो. बघा, ज्या वेळेला आपल्यावर खूप खूप संकट येतं त्यावेळेला काय करतो आपण, देवांच्या धावा करतो. परंतु इतरत्र दिवस जे आहे तर कधीतरी सर्वच गोष्टी आपण करतोच असं नाही, पण काही गोष्टी आपण टाळतो. तर बघा, देवांची सेवा करणं किंवा देवांची पूजा विधी करणं ह्या कधीही टाळू नका, कंटाळू नका. कारण देव प्रत्येक श्वास चालवताना कधीही कंटाळत नाही. ज्या दिवशी आपल्या श्वासावर श्वास चालवायला देव जर विसरला किंवा त्याने विचार केला की आज ह्याचा श्वास बंद करायचा, तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला स्मशानभूमीपर्यंत नेण्यासाठी सुद्धा 4 माणसं लागतात. त्यामुळे असा हा म्हणजे रोजचा नियम जो आहे आपला पूजेचा, तुम्हाला कळलं असेल की देवपूजा ही न कंटाळता करा, देवांची सेवा ही न कंटाळता करा. आपल्या आई जगज्जननीची करा किंवा कुळदेवीची करा किंवा गुरूंची करा, परंतु सेवा ही रोज झालीच पाहिजे. तर काय करायचं आहे, नवरात्रीचे दिवस आहेत, आपल्याकडून काही ना काहीतरी आई जगज्जननीची किंवा आपल्या कुळदेवीची सेवा झाली पाहिजे. अगदी आवर्जून 9 दिवस सूक्ष्म रूपात आई जगज्जननी प्रत्येकाच्या घरात ह्या पृथ्वी तळावर वास करत असते आणि त्यामुळे तिची सेवा करणं खूप गरजेचं आहे. असं तर 12ही महिने सेवा करावी, परंतु हे जे काही दिवस असतात, सणवाराचे उत्सवाचे दिवस असतात, ह्या वेळेला थोड्याशा जास्त लहरी आपल्या पृथ्वी तळावर असतात. त्यामुळे आपण अगदी आवर्जून सेवा ह्या न कंटाळता करा. बघा, असं नाही की तुम्ही तासन तास एखादी माळ घ्या, जप करत बसा. जोपर्यंत तुमचा मन आहे तो, जोपर्यंत तुमचं मन लागतं एखादी पूजा किंवा सेवा करत असताना तोपर्यंत तुम्ही करा. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की आता माझं अर्ध लक्ष बाहेर आहे, अर्ध लक्ष सेवेत आहे, अशा वेळेला तुमची सेवा भगवंतापर्यंत पोहोचत नाही हे 100%. त्यामुळे जोपर्यंत तुमचं मन लागेल तोपर्यंत आवर्जून सेवा करा. आई जगज्जननीची सेवा काय करायची सांगते का? आपल्या घरात जर का घट बसले असतील किंवा नसतीलही बसले तरीही चालेल. आता काय करायचं, जर घट बसले असतील तर घटासमोर करा आणि घट बसले नसतील तर आपल्या देवघराच्या समोर बसून तुम्ही हा उपाय किंवा ह्याला जी सेवा सांगतात ती करू शकता. आता काय करायचं, एक तांब्याची किंवा पितळेची आपल्याला डिश लागणार आहे. अगदीच नसेल तर स्टीलची घ्या चालेल, परंतु शक्यतो तांब्याची किंवा पितळेची डिश घ्या. आता काय करायचं, एक नाणं लागणार आहे, ते तुम्ही 1 रुपयाचं, 5 रुपयाचं, 10 रुपयाचं कितीही घेऊ शकता. त्याचबरोबर थोडंसं कुंकू लागणार आहे. आता आपण डिशवर एक नाणं ठेवायचं आहे, नाण्यावर थोडंसं कुंकू ठेवायचं आहे, 4-5 चिमूट ठेवलं तरीही चालेल, थोडं जास्त ठेवलं तरीही चालेल. तर हे कुंकू ठेवायचं आहे. कुंकू ठेवल्याच्या नंतर तुम्हाला एक कमळगट्ट्याची किंवा स्फटिकची माळ घ्यायची आहे. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप करत तुम्हाला जितक्या जास्त वेळेला जप करता येईल त्या माळेवर तितक्या जास्त वेळेला करा. अगदी तुमचं मन चित्त एकाग्र असायला पाहिजे. तुमचं चित्त एकाग्र नसेल तर सर्वात पहिले 5 मिनिटे चित्त एकाग्र करा आणि नंतर उपायाला सुरुवात करा. आता तुम्ही हा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, तुम्हाला श्री नाही म्हणायचं, श्रीम, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, एक तुपाचा दिवा सुद्धा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं, आपल्या कुळदेवीचा मंत्र माहिती असेल तर कुळदेवीचा मंत्र म्हणा, नाहीतर ज्यांना कुणाला कुळदेवीचा मंत्र माहिती नसेल, कुळदेवी माहिती नसेल त्यांनी ओम एम रीम क्लीम चामुंडाये विच्चे, ओम एम रीम क्लीम चामुंडाये विच्चे या सुद्धा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे त्याच माळेवर. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. श्री सूक्त जर तुम्हाला म्हणता येत असेल तर श्री सूक्त सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्याला म्हणजे काही स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, हे आपल्याला अगदी यायलाच हवे. नसतीलच येत तुम्ही यूट्यूबवर बघा, भरपूर सारे ह्याचे मंत्र किंवा स्तोत्र आपल्याला मिळतात, तर ते तुम्ही मोबाईलवर लावून करू शकता. परंतु मी सांगते की तुम्ही स्वतः म्हणत असाल तर उत्तमच, अगदीच तुम्हाला म्हणता नसेल येत तर चित्त एकाग्र करून तुम्हाला जितकं बोलता येईल तितकं मोबाईलच्या बरोबर तुम्ही बोलू शकता. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला सेवा करायची आहे. आता तुमची ही सर्व सेवा झाली की ही जी डिशमध्ये तुम्ही कुंकू घेतलेलं आहे हे नाणं आणि कुंकू तसंच ठेवायचं, त्याच्यावर हळूच असा अगदी थोडासा आकार येईल तरी चालेल असा एक तुम्हाला स्वास्तिक काढून घ्यायचा आहे. ह्या बोटाने स्वास्तिक काढून घ्यायचा आहे, त्या कुंकवाच्या राशीवर थोडासा छोटासा स्वास्तिक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पूर्ण दिवस तसंच ठेवायचं आहे. आज पहिला दिवस घटाचा आहे, उद्या सकाळीपर्यंत हे कुंकू तिथेच ठेवायचं आहे. बघा, आपण हे कुंकू अभिमंत्रित केलेलं आहे, त्यामुळे सूक्ष्म रूपात देवी सुद्धा आपल्या घरात वास करत असते, त्यामुळे त्याच्या ज्या लहरी आहेत त्या कुंकवात आलेल्या असतात. आता हे जे कुंकू आहे दुसऱ्या दिवशी तुम्ही उचललं की हे कुंकूची डिश उचला आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला लावा, स्वतःही लावा. आणि त्यानंतर जे राहिलेलं कुंकू आहे, जर तुम्ही रोज हळदी कुंकू करत असाल तर कुंकवाच्या करंड्यात ठेवा, आणि जर तुम्ही नसेल करत रोज कुंकू हळद कुंकू तर तुम्ही हा जो कुंकू आहे छोट्याशा डबीत भरून ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की आज आपण हे कुंकू वापरायला पाहिजे किंवा काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडता, त्यावेळेला हे कुंकू नक्कीच कपाळात लावा आणि नंतर बाहेर पडा. बघा, ह्या काही सेवा असतात, आपल्याला त्याचा फायदा हा 100% असतो, परंतु तुमचा विश्वास किंवा तुम्ही किती मनाने केलंय ह्याच्यावर सर्व अवलंबून आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे अगदी न चुकता करा, हा जो उपाय आहे न चुकता करा. बघा, ह्याच्याने भरपूर सारा फरक पडतो आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नक्कीच नांदतो. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.